नमस्कार मंडळी, तर हा मऊ लुसलुसीत पौष्टिक नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला तांदूळ पाहिजे. मी इथे रेशनिंगचे तांदूळ एक मोठी वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही वाटी घरातली घेऊ शकता किंवा ग्लासाने सुद्धा घेऊ शकता. मापाचं काहीच बंधन नाही. फक्त तुम्हाला ज्या वाटीने किंवा ग्लासाने माप घेत असेल त्याच्याने संपूर्ण माप घ्यायचं आहे, म्हणजे रेसिपी चुकण्याची जास्त शक्यता नसणार. आता ह्याच वाटीने आपल्याला पाव वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर तांदूळ 200 ग्राम आहे आणि उडदाची डाळ जवळपास 50 ग्राम इतकी आहे. आता ह्या दोन्ही जिन्नसांना चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुण्या अगोदर तांदळामधलं आणि उडीद डाळमधलं चांगल्या प्रकारे कचरा किंवा बारीक बारीक खडे मातीचे ते सर्व काढून घ्यायचे आहेत. मगच ह्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि तांदूळ चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजे. तर मंडळी, ह्याला मी 2 ते 3 वेळा स्वच्छ अगोदर धुवून घेतो. तर मंडळी, तांदूळ आणि डाळीला मी चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा आणि संपूर्ण ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला रेशनिंग तांदूळ वापरायचे नसतील किंवा तुमच्याकडे रेशनिंग तांदूळ नसेल तर तुम्ही परिमल तांदूळ वापरला तरी चालेल किंवा कोलम तांदूळ किंवा बासमती तांदूळ वापरला तरी चालेल. फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका. इंद्रायणी तांदळाने हा नाश्ता मऊ लुसलुशीत होणार नाही, उलट त्याच्यामध्ये चिकटपणा जास्त येणार, म्हणजे ते किचकट होणार. म्हणून इंद्रायणी तांदूळ वापरू नका. आणि सकाळी उठता क्षणी हा नाश्ता तुम्हाला बनवायचा असेल, तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्हाला अर्धा तास ह्याला भिजत ठेवावं लागेल, ते सुद्धा कडकडीत गरम पाण्यामध्ये. इथे मी पाणी एकदम कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि बुडेल इतकं आपल्याला पाणी भरायचं आहे. आणि तुमच्याकडे वेळ असेल तर नॉर्मल पाण्यामध्ये 4 तास भिजत ठेवलं तरी चालेल किंवा एक दिवस आधी म्हणजे रात्री झोपताना तुम्ही याला भिजत ठेवलं तरी चालेल. एक दिवस आधी तयारी केली की सकाळी झटपट हा नाश्ता 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होतो. तर मंडळी, ह्याला मी अर्धा तास आता भिजत ठेवतो. तर इथे आपण जाड पोहे 2 चमचे एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. 2 किंवा 3 चमचे घेतलं तरी चालेल. आणि ह्या पोह्याला चांगल्या प्रकारे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जो काही स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे धुवून घेतलं की ह्याच्यामधलं पाणी आपण काढून घेऊ. पाणी वेगळं करून घेतलं की जवळपास 1 ते 2 चमचे पाणी याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून पोहे चांगल्या प्रकारे नरम पडायला पाहिजे. आता जवळपास ह्याला 5 मिनिटं आपण असंच ठेवून टाकू आणि तोपर्यंत आपलं तांदूळ आणि डाळ नरम झाले आहेत की नाही ते बघू. तर मंडळी, जवळपास 25 ते 30 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करूया. चांगल्या प्रकारे डाळ पण फुगली आहे आणि तांदूळ पण मस्तपैकी नरम पडलेले आहेत. पाहू शकता, सहज हाताने तुटत आहेत. मी तुम्हाला 25 ते 30 मिनिटं कडकडीत गरम पाण्यामध्ये हे तांदूळ भिजत ठेवायला सांगितलं होतं, पण तुम्ही 15 मिनिटांनंतर एकदा चेक करा की तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत की नाही आणि डाळ ही नरम पडलेली आहे की नाही. 15 मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे नरम पडले असतील तर तुम्हाला अर्धा तास ठेवायची गरज नाही. मध्ये मध्ये चेक करत जावा 10 मिनिटांनंतर, 15 मिनिटांनंतर, कारण की आपण कडकडीत गरम पाण्यामध्ये हे भिजत ठेवत आहे. आणि तुम्ही कोमट गरम पाण्यामध्ये भिजत ठेवत असाल तर जवळपास 40 ते 50 मिनिटं ठेवलं तरी चालेल. आता अगोदर ह्या पाण्याला आपण वेगळं करून घेऊ. पाणी वेगळं करून झालं की हे तांदूळ मिक्सरच्या मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. मिक्सरचं मोठं भांडं मी वापरत आहे म्हणून एका बॅचमध्येच हे तांदूळ आणि डाळ मी वाटून घेणार आहे. तुम्ही लहानसं भांडं वापरत असाल तर 2 बॅचमध्ये चांगल्या प्रकारे ह्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. आता ह्यासोबतच इथे आपण 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या व 2 लहान तुकडे आलं वापरत आहोत आणि तिखटपणासाठी 2 ते 3 हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे पोहेसुद्धा नरम झालेले आहेत, पाहू शकता. आता हे पोहे पण मिक्सरच्या भांड्यामध्ये पोहेसुद्धा काढून घेऊ. पोहे का वापरायचे आहेत? नाश्तामधून एकदम नरम पडणार म्हणून पोहे वापरायचे आहेत. किंवा तुम्ही पोह्याजागी दही वापरला तरी चालेल. दहीने सुद्धा नाश्त्याला आंबूस चव तर येणारच, शिवाय नाश्तामधून एकदम मऊ पडणार म्हणून दही वापरायचे आहे. तुम्हाला पोहे वापरायचे नसतील तर, किंवा पोह्याजागी तुम्ही 2 चमचे शिजलेला भात सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये अगोदर आपल्याला पाणी नाही वापरायचं आहे. ह्याला अगोदर 1 ते 2 वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची आणि अद्रक लसूण चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये एकजीव पण व्हायला पाहिजे आणि बारीक सुद्धा व्हायला पाहिजे. मग ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून सरसरीत बॅटर तयार करायचं आहे. ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, मीडियम थिकमध्ये हे बॅटर तयार करायचं आहे. तांदूळ आणि डाळीला वाटलं की ह्याचं बॅटर आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी एकदम सरसरीत करून घ्यायची आहे. त्यानुसारच आपल्याला थोडं थोडं पाणी वापरून अशी योग्य कन्सिस्टन्सी करायची आहे. समजा तुमची थोडीशी पातळ कन्सिस्टन्सी झाली जास्त पाणी वापरून, तर तुम्ही थोडासा रवा वापरून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता ह्यासोबत तुम्ही वाटलंच तर तुमच्या आवडीसवडीनुसार ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या वापरू शकता, म्हणजेच की ढोबळी मिरची वापरू शकता, कच्चा बटाटा वापरू शकता, टमाटर वापरू शकता, गाजर वापरू शकता. पण माझ्याकडे जास्त भाज्या आता शिल्लक नाहीत, तर मी इथे फक्त एक कांदा वापरत आहे. कांद्यानेही भारी चव येते बरं का. कांदा तुम्ही वाटलंच तर जाडसर कापून टाकला तरी चालेल, पण मी इथे बारीक कापून टाकत आहे. शिजल्यानंतर कांद्याची जी चव येते दाताखाली एकदम जबरदस्त येते. एकदा माझ्या अनुभवाने ही रेसिपी बनवून पहा, खरंच एकदम टेस्टी होते. कारण की ही रेसिपी मी दरवेळीस महिन्यातून 1 ते 2 वेळा तर बनवतोच. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि या दोन्ही जिन्नसांना या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि जवळपास एक 3 मिनिटं एका बाजूने फेटून घ्यायचं आहे, कारण की हा नाश्ता आपण झटपट बनवणार आहोत. मग ह्याला फेटणं फारच गरजेचं आहे. तुम्हाला हा नाश्ता झटपट बनवायचा नसेल तर काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगतो. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. तर मंडळी, जवळपास एक 3 मिनिटं झालेली आहे. बॅटरला चांगल्या प्रकारे फेटल्यामुळे बॅटरमध्ये हवा भरली गेली आहे आणि मस्त असं हलकं फुल झालेलं आहे. बॅटर चांगल्या प्रकारे फेटलं की याला मस्त अशी जाळी पडते आणि एकदम मऊ हलका फुल होतो हा नाश्ता. तर आता बॅटरला एक 10 मिनिटं तरी झाकण लावून रेस्ट देऊ, जेणेकरून बॅटर चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. आता जोपर्यंत बॅटर सेट होते तोपर्यंत इथं आपण मस्तपैकी खमंग चटणी बनवून घेऊ. त्यासाठी लहानसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाला कापून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ओलं नारळ नसेल तर तुम्ही किसलेलं सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता किंवा डेसिकेट कोकोनट वापरलं तरी चालेल.
सोबतच ह्याच्या बाइंडिंगसाठी 2 ते 3 चमचे डाळवं वापरायचं आहे, म्हणजे की फुटाणे. वाटलंच तर तुम्ही फुटाण्याजागी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची कूट वापरू शकता किंवा 2 चमचे भाजलेले शेंगदाणे वापरलं तरी चालेल. तिखटपणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 4 लसणाच्या पाकळ्या व एक लहान तुकडा चिंच घ्यायचा आहे, कारण की चिंच टाकल्यावर चटणीला चव चांगली येते. चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर टाकल्यावर तुम्हाला चटणी कशी खायला आवडते, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आता चटणी वाटून झाली की ह्याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि तुम्ही पाहू शकता चटणीची कन्सिस्टन्सी मी एकदम मीडियम ठेवलेली आहे. तुम्हाला कशी आवडते खायला तशी तुम्ही ठेवू शकता, घट्ट किंवा ह्यापेक्षा पातळ सुद्धा ठेवू शकता. आता चटणी जास्त वेळ टिकण्यासाठी आणि ह्याची चव चांगली येण्यासाठी इथे आपण ह्याला फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी इथे मी 1 चमचा मिक्स मोहरी जिरा घेतलेला आहे, 1 चमचा गरम तेल सुद्धा आहे, पाव चमचा हिंग, फ्लेवर चांगला येणार, शिवाय पोट बाधणारही नाही. थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर ह्याला असं स्प्रेड करायचं आहे, म्हणजे तडकाही मस्तपैकी फ्राय होणार. आता ह्या चटणीवर पसरवून घ्यायचं आहे. झटपट अशी खोबऱ्याची चटणी आहे, जास्त वेळ टिकून राहण्यासाठी तुम्हाला फोडणी देणं गरजेचं आहे. चला तर मंडळी, चटणी तर पूर्णपणे तयार झाली आहे. फटाफट आता नाश्ता बनवायला घेऊ. आता जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे बॅटरला घट्टपणा आलेला आहे की नाही. थोडासा घट्टपणा आलेला आहे. 1 चमचा पाणी ह्याच्यामध्ये मिक्स करावं लागेल, पण त्याआधी आपल्याला इथे एक लहान चमचा इनो वापरायचा आहे किंवा सोडा वापरायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा पाणी वापरायचं आहे, म्हणजे काय होणार, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होणार आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ह्या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह होणार. तुम्हाला झटपट करायचं नसेल, म्हणजे इनो किंवा सोडा वापरायचा नसेल तुम्हाला, तर ह्या बॅटरला जवळपास जिथे 10 मिनिटं सेट होण्यासाठी तुम्ही ठेवलं होतं तिथे तुम्हाला 6 तास ह्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे फर्मेटिंग झालं की तुम्हाला इनो किंवा सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही. किंवा तुम्ही एक दिवस आधी तयारी करून ह्याला रात्रभर भिजत ठेवलात ह्या बॅटरला, म्हणजे आंबवण्यासाठी ठेवला, तर सकाळी झटपट हा नाश्ता एक 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होतो, जास्तीत जास्त 10 मिनिटांमध्ये तयार होतो. आणि इनो सुद्धा चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे, पाहू शकता, आणि कन्सिस्टन्सी पाहू शकता, ही परफेक्ट कन्सिस्टन्सी पाहिजे. आता हा नाश्ता बनवण्यासाठी मी इथे अशी मोठीशी ताटली घेतलेली आहे आणि ह्या ताटलीला मी आतील बाजूने तेल लावलेलं आहे. आता हे बॅटर ह्या ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे, जितकं बसतं तितकं ह्या ताटलीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि ह्या ताटलीला चांगल्या प्रकारे टॅप करायचं आहे, म्हणजे की चांगल्या प्रकारे बॅटर सर्वत्र पसरलं जाईल आणि ह्याच्यामध्ये हवा असेल तर ती निघून जाईल. तुम्ही ह्या बॅटरचे वेगवेगळे नाश्ते बनवू शकता. तुम्हाला ताटलीमध्ये बनवायचं नसेल तर इडली स्टीमरमध्ये बनवू शकता किंवा आप्पे पॅनमध्ये बनवू शकता किंवा लहान लहान वाट्यामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवू शकता. तर असं ताटलीमध्ये पसरवून घेतलं की आता पुढच्या प्रोसेससाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे मी अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे गरम झालं की असं लहानसं स्टँड ठेवायचं आहे, मग त्यामध्ये अशी प्लेट ठेवायची आहे.
एकदम सेंटरला ठेवा, म्हणजे चांगल्या प्रकारे वाफलं जाणार. आता झाकण लावून जवळपास गॅस फास्ट करून 10 मिनिटं याला स्टीम देऊ. तर जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहे. अरे वा वा वा, काय मस्त फुगलेला आहे. आणि उडदाची डाळ वापरल्यामुळे चांगल्या प्रकारे हा नाश्ता फुगतो. आता एकदा चेक करायचा आहे बरोबर स्टीम झालेला आहे की नाही. मस्तपैकी स्टीम झालेला आहे, जरासुद्धा चमचाला चिटकलेला नाही. आता ही प्लेट काढायची आहे आणि अशीच मी लहान प्लेट बॅटर भरून ठेवलेली आहे, ही बाहेर काढतो आणि त्याला सुद्धा असंच वाफवून घेतो आणि ह्याला सुद्धा पूर्णपणे थंड करून घेतो. तर मंडळी, कधीही हा नाश्ता बनवला तर ताटली चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, मगच ह्याची कडं असं मोकळी करून घ्यायची आहे. आणि ह्याला आता डिमोल्ड करायचं नाही, ह्याच्यामध्येच आपल्याला आकार द्यायचा आहे. जसा तुम्हाला आवडतो तसा आकार देऊ शकता. शंकरपाळ्यासारखा आकार मी ह्याला देणार आहे, म्हणजेच की डायमंड शेप सारखा ह्याला आकार देणार आहे. म्हणून चाकूने ह्याला मस्तपैकी कट मारून घेतो. अगोदर मस्तपैकी ह्याला डायमंड शेप दिला की हळवारपणे मी तुम्हाला हे काढून दाखवतो. असा एकदम सॉफ्ट झालेला आहे एखाद्या कापसाप्रमाणे. मी तर म्हणेन ढोकळा किंवा इडली सुद्धा इतकी मऊ होत नाही. पाहू शकता जबरदस्त असा मऊ लुसलुशीत, हे पहा एखाद्या स्पंजप्रमाणे आणि एकदम हलका फुल. आणि जाळी बघा काय जबरदस्त जाळी पडलेली आहे. खालतून मी पहा मस्त अशी जाळी पडलेली आहे. तर मंडळी, मी थोडासा ह्याला वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, कारण की खाताना कोरडा वाटायला नाही पाहिजे.
तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढाई घेतलं तरी चालेल. आणि पॅनमध्ये जवळपास 2 लहान चमचे तेल घेत आहे. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी टाकायची आहे. 2 बॅचमध्ये ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणून थोडीशी अशी मोहरी टाकायची आहे आणि तेलला असं पॅनमध्ये चांगल्या प्रकारे असं पसरून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला थोड्याशा लाल मिरच्या व हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत जवळपास 20 ते 25 सेकंदापर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. असं थोडंसं परतवून झालं की जितका पॅनमध्ये नाश्ता बसतो तितकं ठेवायचं आहे आणि एका बाजूने जवळपास एकाच मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोडंसं बाहेरून कुरकुरीत आणि मधून एकदम मऊ लुसलुशीत. ढोकळ्यापेक्षा आणि इडलीपेक्षा जबरदस्त चव अशी आहे. एकदा हा नाश्ता बनवा, तुम्हाला इडली, ढोकळा, उत्तप्पा, पोहे, उपमा काहीच खायचं आठवणार नाही, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. असं दोन्ही बाजूने चांगल्या प्रकारे ह्याला परतवून झालेला आहे. आता थोडीशी वरतून बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर असं पसरवून टाकायचं आहे, म्हणजे फ्लेवर चांगला येईल आणि दिसायलाही एकदम मस्त दिसेल. तर मंडळी, पूर्णपणे हा नाश्ता तयार झालेला आहे. चला तर ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ.
सकाळच्या गडबडीमध्ये किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी मस्त असा पौष्टिक लुसलुसीत नाश्ता भेटला तर तुम्हाला ढोकळा, इडली, मेंदूवडा, डोसा, उत्तप्पा, कोणत्याही साऊथ इंडियन पदार्थाची किंवा गुजराती ढोकळ्याची आठवणच येणार नाही. मी तर म्हणेन पोहे आणि उपमा सुद्धा विसराल इतका हा tasty nasta आहे. बाहेरून मस्त असा कुरकुरीत झालेला आहे आणि मधून एकदम सॉफ्ट. पाहू शकता, मी ह्याला तोडून दाखवतो. हे पहा, कापसापेक्षाही मऊ आणि जाळी बघा काय जबरदस्त पडलेली आहे. फक्त एक वाटी तांदळाच्या पिठामध्ये पाव वाटी उडदाची डाळ मिक्स केली की जबरदस्त असा हा नाश्ता तयार होतो आणि झटपटही तयार होतो. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली प्लीज तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.